नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पारंपरिक गोडवा कायम ठेवून नव्या पद्धतीने कुकरमध्ये झटपट तयार होणारी एक मऊ मोकळी लापशीची स्पेशल रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला कमी वेळात सहजपणे सकाळच्या नाश्त्यासाठी, पूजेच्या पानावर जेवणासाठी, घरगुती कार्यक्रमात बनवता येईल. तर चला सुरू करूयात. तर इकडे मी जाडसर lapsi रवा घेतलेला आहे. यामध्ये दोन ते तीन प्रकारचे असतात, एक बारीक, मीडियम आणि जाडसर. पण शक्यतो जाडसरच घ्यायचा. जाडसर रवा असलेले lapsi छान होते आणि ह्याला दलियासुद्धा म्हणतात, गव्हाचा भरडाही म्हणतात. त्यानंतर इकडे मी गूळ, साजूक तूप, पाण्यात भिजत घातलेले शेंगदाणे एक अर्धा तास अगोदर ठेवायचे पाण्यात. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे पातळ काप, हे ऑप्शनल आहे, बडीशेप पावडर, खसखस, जायफळ वेलची पूड, सुंठ पावडर, काजू, तसेच पाणी घेतलेलं आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत. सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये साजूक तूप घालून घेऊयात. त्यानंतर त्यात आपण lapsi रवा घालून चांगलं पाच ते दहा मिनिटं मीडियम गॅसची फ्लेम ठेवून भाजून परतवून घ्यायचा. हा lapsi रवा पांढरट रंग येईपर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे तो हलका होतो व lapsi मऊ होते. असं ढवळत राहायचं. जर एकाच भांड्यात आपण lapsi बनवली तर त्यास शिजायला भरपूर वेळ लागतो, तर ही पद्धत तुम्ही नक्की करून बघा. वेळही वाचतो व व्यवस्थित lapsi मोकळी मस्त होते. हे बघा, रंगही बदलला आहे lapsi रव्याचा.
आता गॅस बंद करूयात. त्यानंतर एका पातेल्यात मी एक कप lapsi रव्याप्रमाणे दोन कप पाणी गरम करून घेते. कोणत्याही गरम पदार्थाची चव टिकवण्यासाठी आपण गरम पाण्याचा शक्यतो वापर करायचा. त्यानंतर त्यात आपण lapsi घालूयात. तसेच पाण्यात भिजवून ठेवलेले शेंगदाण्याचं पाणी काढून आपण घालूयात. आणि कुकरमध्ये आपण एक शिट्टी घेऊन शिजवणार आहोत. कुकर गरम आहे तोपर्यंत आपण गुळाचं पाणी करून घेऊयात. एक कप पाणी व एक कप गूळ घालून आपण गूळ विरघळेपर्यंत असा ढवळत आपण घालून घेणार आहोत. गूळ घालूयात. गूळ शरीराला चांगलाच असतो, त्यामुळे शक्यतो गुळाचाच वापर करा. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, नाहीतर तळाशी लागू शकतं. असं ढवळत राहायचं. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून बघा.
हे बघा, सर्व गूळ विरघळलाय. आता गॅस बंद करायचा. कुकरमध्ये शिजवलेली आपण lapsi कुकर थंड झाल्यानंतर अशी सर्व मोकळी करून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही एका प्लेटमध्ये सुद्धा काढून घेतली तरी चालेल, त्यामुळे असा गठ्ठा होणार नाही व मोकळी व्यवस्थित होईल. कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे आपला वेळही वाचतो. आता कढईत आपण तूप घालूयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप कमी जास्त घालू शकता. इकडे मी काजू परतवून घेते. शक्यतो साजूक तुपाचाच वापर करा. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे तुकडेही सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतवून घेऊयात. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, नाहीतर करपूही शकतं. सोनेरी रंग आलाय. आता आपण त्यात खसखस घालूयात. लगेचच आपण शिजवून घेतलेली lapsi घालूयात. मिक्स करून घेऊयात. वरून थोडंसं साजूक तूप घालूयात.
सुंठ पावडर घालूयात. त्यानंतर बडीशेप पूडही घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मंदच ठेवा, नाहीतर तो तळाशी लागून करपूही शकते. त्यानंतर आपण गाळणीने गुळाचं पाणी गाळून घालूयात. त्यामुळे गुळात काही खडे कचरा असेल तर तो गाळून निघेल. हे गुळाचं पाणी तुम्ही थोडं थोडं करूनही घालू शकता शिजवताना, तरी चालतं. ढवळून घेऊयात. पाच मिनटं झाकण ठेवूयात. झाकण काढून असं अधूनमधून आपण ढवळत राहायचं. आता गॅसची फ्लेम मीडियम स्लोच ठेवायची. पुन्हा झाकण ठेवूयात. lapsi मोकळीही झाले व गुळाचं पाणीही थोडं आटलंय. तुम्हाला जर रसरशीत हवी असेल तर तुम्ही थोडं गुळाचं पाणी असतानाच ठेवा, बंद करू शकता गॅस. आणि जर मोकळी हवी असेल तर पूर्ण पाणी आटून द्यायचं आणि मग बंद करायचा गॅस.
आता वेलची पूड, जायफळ वेलची पूड आपण घालून मिक्स करूयात. गॅसची फ्लेम बंद करायची. आता मस्त गरमागरम कुकरमध्ये झटपट मऊ व मोकळी लापशीची पारंपरिक गोडवा नव्या पद्धतीने आपण lapsi तयार केलेली आहे. अगदी झटपट व चवीला मस्त अशी lapsi तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि वेळही वाचवा. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर पुन्हा भेटू अशाच रेसिपी घेऊन. धन्यवाद.